गावठी गटाचा निकाल आपण ताबडतोब बक्षीस वितरण सोहळा संपन्न करतोय. मित्रांनो, अप्रतिम स्पर्धा संपन्न झाली आणि या स्पर्धेचा निकाल गावठी गटाचा सर्वप्रथम या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा संपन्न केला जातोय आयोजकांच्या वतीने. चला, गावठी गटामधून हॅलो बारके दादा, या ठिकाणी मित्रांनो गावठी गटामधून आज ज्यांनी दहावा क्रमांक पटकावलाय ती जोडी आहे सुरेश परशुराम सोलकर वाडा वेसराळ, पांड्या आणि हरण्या. जी जोडी पळवली होती आजच्या या स्पर्धेमध्ये मुन्ना गुरव, वेळ घेतला होता अठरा सेकंद नव्याण्णव पॉईंट. मी विनंती करतो आयोजकांना दहाव्या क्रमांकाचं गावठी गटाचं बक्षीस देण्यासाठी. हा अर्णव सचिन हरेकर तीन नंबरसाठी मापुसकर साहेबांकडून या क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी विनंती करतो आजच्या आयोजकांच्या वतीने. आदरणीय विशालजी नागवेकर आपणाला विनंती आहे, दहाव्या क्रमांकाची विजेती जोडी या ठिकाणी सुरेश परशुराम सोलकर पांडे आणि हरण्या जी जोडी पळवली होती मुन्ना गुरव, वेळ घेतला होता अठरा सेकंद नव्याण्णव पॉईंट. मित्रांनो, विजेत्या जोडींसाठी टाळ्या वाजवूया. दहाव्या क्रमांकाचं बक्षीस वितरण केलं जात आहे. त्यानंतर आजच्या या गावठी गटामधला नववा क्रमांक ज्याला मिळालाय तो रामाकृष्ण किंजळकर गोळवलीवाले सोने आणि राजा, वेळ घेतलेला आहे अकरा सेकंद त्र्याण्णव पॉईंट. ज्या जोडीचा जाकी होता सुरेश बुवड. विनंती करतो आजच्या या स्टेजवरून नितेश मालप यांना विनंती करतो आपण नवव्या क्रमांकाचं बक्षीस आजच्या विजेत्या जोडीला सुपूर्द करूया. त्यानंतर मित्रांनो, कळमुशी मैदानावर ज्या जोडीने गुलाल घेतला आणि आज सुद्धा गुलालाची परंपरा जारी ठेवली, पियुष घाणेकर सावर्डे सुंदर आणि सम्राट, विनंती करतो जोडी क्रमांक आठ क्रमांक आठ ज्यांनी या ठिकाणी प्राप्त केलेला आहे पियुष घाणेकर सावर्डेवाले सुंदर आणि सम्राट. आकाश दुदम याचा जाकी होता अठरा सेकंद चौपन्न पॉईंट. रुपेश किंजळकर त्याचा जाकी होता. निश्चितच या ठिकाणी कौतुक केलं जात आहे. आठवा क्रमांक ज्यांनी प्रदान केलेला आहे.
जरा टाळ्या तरी वाजवा जोरात. पुढची सूची सांगा.
यानंतर आजच्या या स्पर्धेमधला गावठी गटातला सातव्या क्रमांकाची विजेता जोडी आहे यारी दोस्ती ग्रुप एक कळंबस्ते सोने आणि सैतान. ज्या जोडीचा जॅकी होता तो लोकल बॉय सौरभ सोलकर आणि ज्या जोडीने वेळ घेतलाय अठरा सेकंद त्रेचाळीस पॉइंट.
जरा जोरात टाळ्या वाजवा.
यानंतर गावठी गटातला सहाव्या क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी विनंती करतो या ठिकाणी आणि हे बक्षीस ज्यांना प्रदान केलेलं आहे चंडिका देवी प्रसन्न बाबा शेठ शिंदे शिंदे मेरी चॉकलेट आणि बाजी. वेळ घेतलेली आहे अठरा सेकंद पस्तीस पॉइंट. ज्याचा जॅकी होता अमोल गुरव.
बाळशेटना पुढे घ्या, बाळशेटना पुढे घ्या.
त्यानंतर आजच्या या स्पर्धेमधला पाचव्या क्रमांकाची विजेती जोडी आहे साहिल संजय पावसकर वाडा वेसराड राजा आणि सोन्याची जोडी. वेळ घेतलेला अठरा सेकंद एकोणतीस पॉईंट. जी जोडी पळवली होती साहिल पावसकर. हे बक्षीस आजच्या आयोजकांच्या वतीने सुपूर्द केलं जात आहे बळीराजा संघटनेचे सन्माननीय सचिव सुधीर शेठ सावर्डेकर. भागडे शेठ पुढे वा.
आप्पा पुढे, आप्पा पुढे घ्या. D J, thank you. धन्यवाद, धन्यवाद डीजे.
यानंतर आजच्या या गावठी गटामधलं चतुर्थ क्रमांकाचा मानकरी आहे भैरी भवानी प्रसन्न रुद्र अमित साळुंके चिखली नंद्यानी नाचा. वेळ घेतलेला अठरा सेकंद चोवीस पॉईंट. ज्या जोडीचा जाकी होता तो अमोल गुरव आणि हे बक्षीस दिलं जात आहे बळीराजा संघटनेचे उपाध्यक्ष यशवंतजी भागडे.
धन्यवाद.
त्यानंतर गावठी गटातलं तृतीय क्रमांकाचं बक्षीस आज या ठिकाणी सुपूर्द केलं जात आहे.
संकेतजी जा, संकेतजी.
जो बक्षिसाचा मानकरी आहे ओजस प्रमोद देसाई तुरळ सुंदर आणि बंटी. वेळ घेतलेला सतरा सेकंद शहाण्णव पॉईंट. ज्या जोडीचा जाकी होता आकाश दुदम. मी बाबा शेठ शिंदे आणि संकेत भोड या जोडीला विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी तृतीय क्रमांकाचं बक्षीस सुपूर्द करावं.
धन्यवाद.
यानंतर आजच्या या स्पर्धेमधला या नांगरणी महोत्सवातला द्वितीय क्रमांकाचा गावठी गटातला चंडिका देवी प्रसन्न खांडेत्री हरण्या आणि पिस्तूल. पुन्हा एकदा वेळ घेतलेला सतरा सेकंद एकोणनव्वद पॉईंट. ज्या जोडीला पळवलं आकाश दुदम.
पांडुरंग शिंदे.
विनंती करतो आदरणीय पांडुरंग शिंदे. हॅलो डीजे, डीजे जरा आवाज कमी करा. हॅलो गाण्याचा आवाज जरा कमी करा दादा,
डोजर गोदर साहेब, आवाज जरा कमी ठेवा.
नंतर तुमचाच सगळं आहे.
या ठिकाणी आकाश दुधम आणि त्याचे सहकारी आदरणीय पांडुरंगाजी शिंदे यांच्या शुभ हस्ते द्वितीय क्रमांकाचं बक्षीस सुपूर्द केलं जात आहे. आणि मित्रांनो, लाखो रसिकांच्या गळ्यातला ताईत अर्थात आज गावठी गटातला अव्वल क्रमांक काढणारा साहिल बने सोनवणे वशानी भारत. ज्या जोडीला हाकलं होतं ते साहिल बने यांनी वेळ घेतला होता सतरा सेकंद चौपन्न पॉइंट. विनंती करतो साहिल बनेच्या संपूर्ण टीमला आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी आपण स्टेजवर या.
हॅलो, वैभव कदम उरव, आपण स्टेजवर या. वैभव कदम उरव.
हॅलो, यानंतर घाटी गटाचा.